श्री स्वामी समर्थ.
बस स्टँडच्या बाकड्यावरती एक महिला एस टीची वाट बघत थांबलेली होती. बाजूला एक कडेवरती लहानगं लेकरू होतं. कपड्यांची एक भली मोठी बॅग होती, काखेमध्ये पर्स होती आणि काहीतरी पेपरमध्ये गुंडाळलेलं फोटोसारखं होतं. मंडळी, ती महिला वाट बघत होती की एस टी कधी येते आणि अचानकपणे एस टी आलीही. परंतु मंडळी, एक बारा तेरा वर्षाचा चोरी करणारा एक मुलगा त्या बस स्टॉपवरती होता. त्या मुलाची नजर या महिलेवरती गेली आणि आपल्या लहानग्या लेकराला खेळवायच्या काहीतरी नादामध्ये तिने काखेमध्ये असणारी ती पर्स काढून खाली ठेवली. ती आपल्या लेकराला काहीतरी खेळवत होती आणि तेवढ्यातच बस आली. मंडळी, हा जो चोरी करणारा बारा तेरा वर्षाचा मुलगा आहे, या मुलाची नजर मात्र त्या महिलेकडे गेली. तिनं खाली ठेवलेली ती पर्स पळवायचा तो डोक्यामध्ये विचार करू लागला. परंतु तितक्यातच बस आली. ती जी महिला आहे ती गडबडीनं उठून उभा राहिली. आपल्या लेकराला कडेवरती घेतलं, कपड्याची बॅग घेतली, पर्स घेतली आणि तडकन एसटीकडे जाऊ लागली. मंडळी, तो जो मुलगा होता त्याचा चोरी करायचा प्लॅन फसला, कारण एस टी आल्यामुळे पर्स वगैरे साहित्य घेऊन ती महिला एस टीमध्ये जाऊन बसली. परंतु चुकून त्या महिलेकडून त्या पेपरमध्ये काहीतरी गुंडाळलेलं फोटोसारखं त्याच बाकड्यावरती राहिलं आणि तो जो चोरी करणारा मुलगा आहे तो तडक त्या बाकड्याच्या बाजूला गेला. लगेच ते त्या महिलेचं राहिलेलं काहीतरी साहित्य त्यानं उचललं आणि पळवून तो तिथून निघून गेला. मंडळी, नेमकं त्या बॅगेमध्ये किंवा त्या कपड्याने गुंडाळलेल्या त्यामध्ये नेमकं काय होतं आणि तो मुलगा कोण होता, हा एक फार मोठा स्वामी समर्थ महाराजांचा लीला प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला मंडळी, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, लगेच हा प्रसंग सांगायला सुरुवात करतो. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आत्ता जी मी तुम्हाला स्टोरी सांगणार आहे ती एकदम खरी स्टोरी आहे की एका बस स्टॉपवरती एक पाच सहा वर्षाचा लहानगा मुलगा असतो. अंगावरती फाटकी तुटकी मळलेली कपडे, ना त्याला आई असते ना वडील असतात. तो एक अनाथ मुलगा असतो. तो नेमका कोणत्या घरी जन्माला आला, त्याचं घर कुठं आहे, त्याचे आई वडील कुठं आहे, त्याला अजिबात काही सुद्धा माहीत नसतं आणि तो मुलगा त्या बस स्टॉपवरतीच असतोय. मंडळी, त्या बस स्टॉपवरती बसलेले ते प्रवासी आहेत, लोक आहेत, त्यांच्या पुढे हात करायचा, केविलवाना चेहरा करून आपल्याकडे कोणीतरी लहानगं लेकरू पैसे मागतंय, खायला मागतंय हे बघताच तिथे असणारे प्रवासी काही जण पाच रुपये दहा रुपये त्या लहानग्या मुलाला द्यायचे आणि त्याच्यामधूनच त्या टपरीवरती जाऊन तो वडापाव वगैरे खायचा आणि स्वतःचं जीवन जगायचा. मंडळी, अगदी लहान मुलगा, पाच सहाच वर्षाचा तो मुलगा, त्या बस स्टॉपच्या बाकड्यावरती एखादी माता माऊली, एखादी महिला आपल्या लेकराला बिस्किट चारत असेल, कुरकुरे चारत असेल आणि तिनं जर हा केविलवाना चेहरा केलेला लहानगा मुलगा बघितला तर तिच्या मनामधलं वा- मातृत्व जागृत व्हायचं आणि ती माता माऊली आपल्या लेकरासाठी घेतलेला बिस्किटचा पुडा या मुलाला द्यायची.
बघा मंडळी, हळूहळू दिवस निघून जात होते आणि हा जो लहानगा त्या बस स्टॉपवरचा मुलगा आहे हा हळूहळू मोठा होत होता. साधारणतः आठ नऊ वर्षे याचं वय झालं आणि हा जो मुलगा आहे कुठेतरी रस्त्याच्या बाजूला पडलेल्या त्या ज्या प्लॅस्टिकच्या बाटल्या आहेत, काचेच्या बाटल्या आहेत, त्या गोळा करायचा, भंगार गोळा करायचा आणि एका भंगारवाल्याला ते द्यायचा. आणि तो जो भंगारवाला आहे तो पाच दहा रुपये द्यायचा आणि त्याच्यामधून हा वडापाव वगैरे खाऊन मुलगा जगत होता. आणि हळूहळू दिवस निघून जात होते, वेळ काय थांबत नाही. हा मुलगा लहानाचा मोठा होत होता. साधारणतः बारा तेरा वर्षे याचं वय झालं. मंडळी, आत्ता मात्र आत्ता मात्र तो मुलगा लहान असताना जसे लोकांच्या मनामध्ये प्रेमभाव जागृत होत होता, एक सहानुभूती होती की लहानगं लेकरू आहे, चला देऊयात, म्हणून लोक पाच दहा रुपये द्यायचे. परंतु जसजसा हा मोठा मुलगा जो आहे हा मोठा होत होता तसं मात्र लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करू लागली. अरे आता लहान आहेस का तू, कुठेतरी कामधंदा कर, कोणाच्या तरी घरी पाणी भर, असे लोक सल्ले देऊ लागली. आणि हा जो मुलगा आहे याचं मात्र आता जगणं मुश्किल होत होतं. मंडळी, कुठेतरी रस्त्याच्या बाजूने पडलेले लोखंड असेल, भंगार पत्रा असेल तर तो गोळा करायचा आणि त्या भंगारवाल्याला द्यायचा आणि त्याच्यामधून मिळालेले जे पैसे आहेत त्याच्यामधूनच हॉटेलमध्ये काहीतरी खायचा आणि अशावरती तो मुलगा जगत होता. परंतु मंडळी, पुढं मात्र ही जी लोकं आहेत, तिथले जे प्रवासी आहेत, जसं लहान मुलाला सहानुभूती दाखवून लोक काहीतरी दहा रुपये वीस रुपये देतात, तसं जर तो मुलगा मोठा असेल तर लोक भीकसुद्धा अजिबात देत नाहीत. आणि सगळं काही असंच घडत होतं. आणि हा जो मुलगा आहे हा मात्र पुढं थोड्याशा चुकीच्या मार्गाला लागला. मंडळी, हा जो लहानगा मुलगा होता बारा तेरा वर्षाचा, अत्यंत चपळ होता. हा त्या बस स्टॉपवरती चोऱ्या करू लागला. तिथे जे काही महिला प्रवासी असतील त्यांच्या नजर चुकून पर्स वगैरे पळवणे किंवा तिकिटासाठी वगैरे कुठेतरी दुकानामधून लोक सुट्टे पैसे करतात आणि नंतर बसचं तिकीट वगैरे काढण्यासाठी ते सुट्टे पैसे वरच्या खिशामध्ये किंवा पॅन्टच्या खिशामध्ये ठेवतात. आणि हा मुलगा लक्ष द्यायचा आणि गुपचूप लगेच क्षणार्धामध्ये ते पैसे चोरून पळून जायचा. बघा मंडळी, हे असंच चालू होतं. आणि एके दिवशी तो सकाळी लवकर त्या बस स्टॉपवरती गेला. कोणी आहे का? तो नजर फिरू लागला. त्याच्या दृष्टीस पडली बाजूच्या एका कोपऱ्यामध्ये बसलेली महिला. त्या महिलेच्या काखेमध्ये एक पर्स होती, कपड्याची भली मोठी एक पांढरी पिशवी होती आणि तिचं एक लहानगं लेकरू होतं. आणि त्या लेकराला खेळवत बस येते का याची ती महिला वाट बघत होती. आणि हा जो चोरी करणारा बारा तेरा वर्षाचा मुलगा आहे याची नजर त्या महिलेवरती गेली. त्याला नक्की वाटलं की या महिलेची पर्स पळवणं अत्यंत सोपं होईल, त्या पर्समध्ये त्या बॅगेमध्ये पैसे असतील, म्हणून हा लक्ष देत राहिला.
मंडळी, ते जे लहान लेकरू आहे त्याला खेळवायच्या नादामध्ये त्या महिलेने आपल्या बाजूची असणारी पर्स काढून खाली ठेवली आणि काहीतरी त्या पर्सच्या बाजूला तिने अगोदरच काहीतरी एका पेपरमध्ये गुंडाळलेलं फोटोसारखं काहीतरी ठेवलेलं होतं. हा जो मुलगा आहे हा पूर्णपणे तयारीमध्ये होता की लगेच ती पर्स पळवायची आणि इथून बो बोळीमधून या गल्लीमधून आपण पळून जायचं. मंडळी, तेवढ्यात घडलं असं, तेवढ्यामध्येच अचानक बस आली आणि बस जशी आली तशी तडकन ती महिला उठून उभा राहिली. आपल्या लहानग्या लेकराला सावरत तिनं कडेवरती घेतलं, ती कपड्याची बॅग घेतली, पर्स घेतली आणि ती बस जाईल या घाईनं ती महिला चालत त्या बसमध्ये गेली आणि जाऊन बसली देखील. मंडळी, बस निघून गेली. चोरीचा प्लॅन या मुलाचा सगळा काही फसला, परंतु चुकून त्या महिलेकडून काहीतरी पेपरमध्ये गुंडाळलेलं फोटोसारखं त्या बाकड्यावरती राहिलंच. मंडळी, हा जो मुलगा आहे ह्याला उत्सुकता वाटली की चोरी तर आपली फसली, ते महिले जी आहे त्या महिलेची जी पर्स आहे ती आम्ही पळवू शकलो नाही, परंतु चुकून तिच्याकडून काहीतरी या बाकड्यावरती राहिलंय, म्हणून तो थोडासा पुढे सरसावला, ते त्यानं उचललं आणि ते घेऊन तो पळत गेला. तिथून त्यानं पळ काढला. मंडळी, तो जो मुलगा आहे तो हायवेच्या एका पुलाखाली राहायचा. तिथेच फाटके तुटक्या गोधड्या वगैरे होत्या आणि त्याच ठिकाणी तो संध्याकाळचं झोपायचा. बघा मंडळी, त्या पुलाखाली म्हणजे हायवेचा असा पूल होता, खालून ओढा होता आणि ते पाणी जाण्यासाठी वगैरे एक पूल होता आणि त्याच पुलाखाली तो राहायचा. मंडळी, तो मुलगा त्या ठिकाणी गेला आणि त्यानं उघडून बघितलं की त्या पेपरमध्ये गुंडाळलेलं नेमकं काय आहे, नेमका कशाचा फोटो आहे. मंडळी, त्यानं वरती असणारं ते लेबल काढलं, बघतोय तर काय, कोणीतरी वयस्क आजोबा, कोणीतरी वयस्क माणूस आणि त्याचा हा फोटो. मंडळी, खरं तर हा फोटो होता श्री स्वामी समर्थ महाराजांचा, परंतु त्या बारा तेरा वर्षाच्या त्या लहानग्या पोराला काय माहीत की हा कोण देव आहे, कोण बाबा आहे. मंडळी, त्यानं असं केलं की आता नवा कोरा फोटो आहे, कोणाचा का असेना, फेकून कशाला द्यायचा, म्हणून तो जो पूल आहे पुलाची एक गजनी एक तार बाहेर आलेली होती, त्या तारेला त्यानं तो फोटो फिट्ट बांधला आणि तो त्याच ठिकाणी राहत होता. मंडळी, परत घडलं असं की त्या ठिकाणावरून त्या ओढ्याच्या बाजूने एक पाऊलवाट होती आणि तिथून जाणाऱ्या एका माणसानं तिकडे बघितलं, त्या फोटोकडे तो बघू लागला, थोडासा जवळ गेला, तो त्या फोटोचं त्यानं दर्शन घेतलं आणि त्या माणसानं आपल्या खिशामधले पाच रुपये काढून त्या फोटोपाशी ठेवले. बघा मंडळी, हा जो मुलगा आहे ह्याला नवल वाटलं की हा फोटो नेमका कोणत्या देवाचा आणि हे म्हातारे आजोबा ह्या फोटोमधले नेमके कोण आहेत. मी एवढं लोकांपुढे हात पसरतोय, भीक मागतोय, तरी लोक मला पैसे देत नाहीत. ह्या फोटोमधला हा आजोबा कोणीतरी चमत्कारिक आजोबा आहे की येणाऱ्या माणसानं पाच रुपये काढून त्या फोटोपाशी ठेवले आणि शेवटी पायाही पडून गेला. त्याला नवल वाटलं, परंतु त्या फोटोमधला देव नेमका कोण आहे, ते श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, हे त्या लहानग्या पोराला काहीच माहीत नव्हतं. खरं तर मंडळी, हा जो मुलगा आहे हा मुलगा चोऱ्या करणारा मुलगा.
गर्दीच्या ठिकाणी किंवा बस स्टॉपवरती तो लोकांच्या खिशामधले पैसे चोरायचा आणि गुपचूप पळून यायचा आणि मंडळी मुक्कामाला रात्रीचं वगैरे त्या पुलाखाली राहायचा. त्याच्यासोबत काहीतरी मनोरुग्ण लोक किंवा जी काही वयस्क माणसं आहेत, जी निराधार आहेत, अशीही एक दोन माणसं त्या पुलाखालीच असायची. बघा मंडळी, हे वास्तव आज सुद्धा तुम्हाला आम्हाला बघायला भेटतं. एखाद्या रेल्वे स्टेशनवरती रेल्वेच्या ब्रिज खाली किंवा एखाद्या हायवेच्या पुलाखाली अशी निराधार लोक किंवा जे मनोरुग्ण आहेत किंवा जे जीवनामध्ये प्रचंड नैराश्य असल्यामुळे ज्यांच्या डोक्यावरती परिणाम झाला अशी लोक आज सुद्धा तिथं आहेत. अक्षरशः तरुणपणी किंवा त्यांच्या जवानीमध्ये अक्षरशः चांगली सुसंस्कृत असणारी माणसं सुद्धा काहीतरी गोष्टी जीवनामध्ये काहीतरी वाईट प्रसंग आले आणि त्या वाईट गोष्टींचा, त्या वाईट प्रसंगाचा धक्का न सहन झाल्यामुळं ती सुद्धा लोक डोक्यावरती परिणाम होऊन ती सुद्धा मनोरुग्ण होऊन अशी बेवारस अवस्थेमध्ये फिरत आहेत. आणि मंडळी, असंच ते ठिकाण होतं आणि त्याच ठिकाणी हा मुलगा त्या पुलाखाली राहत असायचा. बघा मंडळी, तो दररोज सकाळी त्या फोटोकडे बघायचा. त्याच्या एक गोष्ट लक्षामध्ये यायची की दररोज फोटोकडे बघून जात असताना त्या फोटोमध्ये दिसणारे ते जे आजोबा आहेत, म्हणजे ते जे स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांचा चेहरा अगदी कौतुकाने फुललेला दिसायचा, ते हसणारे दिसायचे. आणि जसा मुलगा तो जायचा कुठून तरी गर्दीच्या ठिकाणाहून चोरी करून संध्याकाळी घरी यायचा आणि त्या फोटोकडे बघायचा, तेव्हा मात्र त्याला धक्काच बसायचा. कारण त्या फोटोमध्ये असणारे ते जे आजोबा आहेत ते आत्ता मात्र रागाने लालबुंद झालेले असायचे. बघा मंडळी, क्षणार्धामध्ये म्हणजे त्याच्या नजरेमध्ये हा फरक पडतोय की काय नेमकं असं कसं घडतंय. त्याला सुद्धा नवल वाटायचं की दररोज मी जेव्हा इथून निघतो तेव्हा सकाळी या फोटोमध्ये असणाऱ्या त्या आजोबांचा चेहरा कौतुकाने फुललेला असतोय, परंतु जेव्हा मी चोरी करून येतो आणि या फोटोकडे बघतो तेव्हा मात्र या फोटोमधले आजोबा रागवल्यासारखे दिसतात. म्हणजे मी चोरी करतोय हे या फोटोमधल्या आजोबांना आवडत नाही की काय असं त्याला वाटायचं. आणि त्याने एके दिवशी ठरवलं की आज आपण चोरीच करायची नाही. त्याने फोटोकडे बघितलं, नेहमीप्रमाणे दररोज सकाळी अक्षरशः अगदी स्मित हास्य त्या फोटोमध्ये दिसायचं त्या स्वामी समर्थ महाराजांचं. आणि तो मुलगा तिथून परत जाऊ लागला. परंतु आज मात्र त्यानं चोरी करायची नाही असं मनाशी ठरवलेलं. दिवसभर फिरला, रस्त्याच्या कडेने पडलेल्या त्या प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे, काचेच्या बाटल्या, काही भंगार गोळा केलं आणि त्या भंगारवाल्याला दिलं. त्याच्यामधून त्या भंगारवाल्याने दहा ते वीस रुपये दिले आणि हा मुलगा परत त्या पुलाखाली आला. परंतु आज मात्र आज मात्र त्या स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोमध्ये त्याला अजिबात बदल जाणवला नाही. सकाळी जात असताना कौतुकाने बघणारे त्या फोटोमधले स्वामी समर्थ महाराज परत माघारी आल्यानंतर सुद्धा तो फोटो जसा या तसाच होता. कारण त्या स्वामी समर्थ महाराजांचा, त्या स्वामी आजोबांचा चेहरा आताही कौतुकाने हसणाराच होता. तेव्हा त्या मुलाला समजलं की मी चोऱ्या करतोय हे या फोटोमधल्या आजोबांना पटत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती मला संध्याकाळी आल्यानंतर राग दिसतो. त्या मुलानं पुढं ठरवलं की आपण चोरीच करायची नाही. बघा मंडळी, तो असंच भंगार वगैरे गोळा करू लागला आणि ते गोळा केलेले साहित्य जे काही टमटमवाले असतात किंवा मोठे भंगारवाले असतात तर त्यांना द्यायचा आणि त्याच्यामधून मिळणारे पैसे त्याच्यावरतीच हॉटेलमध्ये काहीतरी खायचा. अधूनमधून एखाद्या हॉटेलवरती आठ दहा दिवस काम करायचा आणि तिथून काहीतरी त्याला पगार भेटायचा. आणि मंडळी पुढे पुढे ह्या मुलानं ठरवलं की आपण भंगारचाच व्यवसाय करायचा आणि त्याच्याकडे थोडेफार पैसेही साचू लागले. आणि हा जो मुलगा आहे हा हळूहळू मोठा होत होता, वय होत होतं साधारणतः अठरा एकोणीस वीस वर्षे वय. आणि हा मुलगा अजूनही भंगारचं काम करायचा. अगदी कमी किमतीमध्ये वस्त्यावरून वगैरे फिरायचा. मोडकीची एक सायकल होती, सायकलीला पाठीमागे झोळ्या होत्या आणि ते भंगार गोळा करायचा आणि कमी किमतीमध्ये ते गोळा केलेलं साहित्य परत त्या दुकानवरती जाऊन जास्त किमतीला विकायचा. आणि पुढे मंडळी हा जो मुलगा आहे यानं पत्र्याची शेड वगैरे ठोकायचं काम चालू केलं. बघा मंडळी, पत्र्याची जी घरं असतात तर त्याच्यासाठी लागणारे ते मशीन्स किंवा ते ते काम तो करू लागला. आणि तोच मुलगा पुढे जाऊन मंडळी त्यानं एक जुनी एक महिंद्राची गाडी खरेदी केली. साधारणतः एक दीड लाख रुपयाची ती त्यानं वडापची गाडी खरेदी केली आणि तो वडापचा व्यवसाय करू लागला. बघा मंडळी, महिंद्राची जी ही जी तुम्हाला स्टोरी सांगतोय ती एकदम सत्य आणि खरीखुरी स्टोरी आहे. महिंद्राची जुनी गाडी असते बघा, वडापची गाडी तुम्ही बघितली असेल, खालच्या बाजूने काळा काळा असा कलर असतोय आणि वरच्या बाजूने पिवळा कलर असतोय. तर तशीच ती गाडी. आणि हा जो मुलगा आहे हा मात्र पुढे एकदम संस्कारिक आणि चांगला माणूस बनला. पुढे नेमकं काय झालं तेही तुम्ही ऐकून घ्या. हा जो मुलगा आहे याचं वयही हळूहळू वाढत होतं, वीस बावीस चोवीस असं वय त्याचं होत गेलं. परंतु तो आता मात्र चांगल्या लोकांच्या चांगल्या माणसांच्या संपर्कामध्ये आलेला होता. ते पत्र्याचे शेड वगैरे मारून ती पत्र्याची घरं बनवून त्यानं पैसे मिळवलेले होते आणि त्याच्यामधून त्यानं ही चारचाकी गाडी खरेदी केलेली होती. आणि आता तो वडापचा व्यवसाय करू लागलेला होता. मंडळी, चांगल्या लोकांच्या संपर्कामध्ये आलेला होता. याचं लग्नाचं वय सुद्धा झालेलं होतं आणि कोणीतरी चांगल्या माणसाने ठरवलं की याचं लग्न लावून द्यायचं. आणि बघा मंडळी, तो निराधार असणारा मुलगा त्याचं एका अनाथ मुलीसोबत लग्न झालं. ती मुलगी सुद्धा शिकलेली होती, परंतु आश्रमशाळेमधून. पुढे याच्यासोबत तिचं लग्न झालं. आणि मंडळी आत्ता ती जी मुलगी आहे, ज्या मुलीसोबत त्याचं लग्न झालं त्यांना दोन मुलं सुद्धा आहेत. आणि ती जी मुलगी आहे ज्या अनाथ मुलीसोबत त्याचं लग्न झालं ती एका पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कॉन्स्टेबलसुद्धा आहे. आता ही जी स्टोरी आहे ही स्टोरी नेमकी माझ्यापर्यंत कशी पोहोचली तर तुम्हाला सांगतोय, साधारणतः एक चार वर्षापूर्वी मी हडपसर या ठिकाणी गेलेलो होतो, म्हणजे पुण्याला. आणि पुण्यावरून मला रांजणगावला जायचं होतं आणि त्या ठिकाणी रांजणगावला जात असताना ही जी वडापची गाडी आहे ह्या व्यक्तीची ही गाडी मला भेटली आणि त्या गाडीमध्ये भेट बसलो. बघा मंडळी, ती जी गाडी आहे तर त्या गाडीच्या पुढे एक लाकडी जुनी फ्रेम असणारा एक जुना स्वामी समर्थ महाराजांचा फोटो होता आणि मोगऱ्याच्या फुलाचा एक सुंदर असा त्यांनी त्या फोटोला हार घातलेला होता, सुगंधित अशी अगरबत्ती लावलेली होती. आणि पुढच्या बाकड्यावरती मी बाजूला बसलेलो होतो आणि जात असताना सहज त्या ड्रायव्हरला बोललो की काका, तुम्ही अक्कलकोटला वगैरे जात असताय का? स्वामी समर्थ महाराजांची वगैरे तुम्ही इथं गाडीमध्येच हार घालताय, पूजा करताय. मग त्या माणसानं मला ही सगळी स्टोरी सांगितली आणि तो जो माणूस आहे तोच माणूस म्हणजे हा जो बस स्टॉपवरती होता तो अनाथ मुलगा. बघा मंडळी, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे त्यांचं अख्खं आयुष्य बदलून गेलं, अख्खं आयुष्य बदलून गेलं. वाम मार्गाला लागणारा तो मुलगा, चोऱ्या माऱ्या करणारा तो मुलगा अगदी कमी वयामध्ये बघा मंडळी स्वतःची उपजीविका भागवण्यासाठी तो लहान असताना मात्र केविलवाना चेहरा केलेला कोणीतरी लहानगा मुलगा आहे. या लहान मुलाला बघून लोकांची जी सहानुभूती आहे ती सहानुभूती जागृत व्हायची आणि लोक पाच दहा रुपये द्यायचे. परंतु तो मुलगा जसा मोठा झाला तसं लोक पैसे देईनात आणि पैसे देईनात म्हटल्यानंतर त्याने चोरी करायची सुरुवात केली. आणि कशा पद्धतीने हा सगळा योग जुळून आला की त्याच्या आयुष्यामध्ये स्वामी समर्थ महाराज आले. त्या बस स्टॉपवरती आलेल्या त्या महिलेचा फोटो चुकून त्याच ठिकाणी राहिला आणि त्या मुलानं तो फोटो पळवला आणि नंतर त्याच्या स्वामी समर्थ महाराजांची त्याच्यावरती कशी कृपा झाली बघा मंडळी. त्यानं स्पष्टपणे त्या काकाने मला सांगितलं की मी जेव्हा त्या ठिकाणी चोरी करून यायचो तेव्हा त्या फोटोमधले ते माणूस आहे, ते स्वामी आजोबा आहेत, तर ते माझ्याकडे रागावल्यासारखे वाटायचे आणि हे त्याला कळायचं आणि त्याच्यामुळे त्यानं चोरीची जी सवय आहे ती चोरीची सवय सोडली. आणि आज स्वामी कृपेने ज्या अनाथ मुलीसोबत त्यांनी लग्न केलं ती अनाथ मुलगी पुढे पोलीस कॉन्स्टेबल झाली, त्यांना दोन मुलंही आहेत. आणि मंडळी त्यांचा नंबर वगैरे घ्यायचा माझ्याकडून त्यावेळेस राहूनच गेला, मीही फार घाईमध्ये होतो. तर चालू प्रवासामध्ये अक्षरशः त्यांनी मला हा अनुभव सांगितला. अक्षरशः मंडळी अनुभव ऐकत असताना अंगावरती शहारे उभे राहत होते. सर्व स्वामी भक्तांना विनंती आहे, हा जास्तीत जास्त अनुभव तुम्ही शेअर करा त्या व्यक्तीपर्यंत किंवा त्याचे कुटुंब आहेत, त्या पोलीस कॉन्स्टेबल मॅडम आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. इतका व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर काकांनाही माझी विनंती आहे तुम्ही कमेंट करा, कमेंटमध्ये तुमचा मोबाईल नंबर नक्की द्या. नक्कीच तुमचा जो अनुभव आहे तो सगळे आपल्या स्वामी भक्तांपर्यंत मला पोहोचवायला आवडेल. आणि खरं तर मंडळी त्यावेळी आपलं यूट्यूबवरती चॅनल वगैरे काही नव्हतं आणि नंतर माझ्या लक्षामध्ये बऱ्याच दिवस हा प्रश्न घोळत होता किंवा हा जो अनुभव आहे हा सांगावा असं वाटायचं, परंतु राहून गेलं. आपलं जे जुनं चॅनल आहे त्याच्यावरती एक दोन वर्षापूर्वी मी हा अनुभव सांगितलेला आहे. बघा मंडळी, आपलं एक दुसरं चॅनल आहे सावता रणदिवे टॉक्स मराठी या नावानं चॅनल आहे, त्याच्यावरतीही जावा. अगोदर मी त्या ठिकाणी अनुभव सांगितलेला आहे.
तर बघा मंडळी, स्वामी समर्थ महाराजांची कृपा ही एखाद्यावरती होते आणि त्याचं जीवन उद्ध्वस्त झालेलं जीवन मात्र सुख आणि समृद्ध होतं, हे मात्र नक्कीच. तर भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.